राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख आनंद लहामगे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लहामगे यांनी केलेल्या प्रवेशाला पक्षांतर्गत गटबाजीची किनार असल्यानं त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश शिवसेनेला धक्का मानला जातोय. राज्य सरकारनं सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या महिला मेळाव्यात आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली लहामगे राष्ट्रवादीत दाखल झाले. अजित पवार यांनी त्यांचं पक्षात स्वागत करून त्यांचा सत्कार केला. आनंद लहामगे गेली अनेक वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय जीवनात सक्रिय असून ते कर सल्लागार आहेत. ओबीसी समाजात देखील त्यांचं काम सुरू आहे. शिवसेनेच्या ठाकरे गट उपजिल्हा प्रमुख पदाची त्यांच्याकडे जबाबदारी होती. नगर शहरासह जिल्ह्यात त्यांनी शिवसेना पक्षवाढीसाठी काम केलंय. राष्ट्रवादी पक्षात त्यांच्याकडे लवकरच महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाण्याची शक्यता आहे.
आज शिवसेना या पक्षाला जाहीररित्या राजीनामा देऊन माननीय अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाची एक भेट व माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून मी शिवसेनेचं काम पाहत आहे. अनिल भाईंनी मला शिवसेनेमध्ये घेतलं, शिवसेनेचं काम पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या, पण शिवसेनेमध्ये ज्या सध्याच्या घडामोडी चालल्या आहेत व नगर शहर शिवसेनेचे जे काम बघता ह्या गोष्टीमुळे काही शिवसैनिक दुखावलेले आहेत व त्याच अनुषंगाने आज आम्ही जो काही ठराविक निर्णय घेतला व तशी कल्पना मी माननीय शिवसेना प म्हणजे आमच्या शिवसेना भवनमध्ये माननीय अनिल देसाई यांना सुद्धा त्या गोष्टीची मी कल्पना दिलेली आहे. साहेब, अशा प्रकारचं जर नगर शहरात काम चालत असेल तर भविष्यात नगरमध्ये आमदार होणं तर शक्यच नाही. शिवाय संघटनात्मक पण कोणतेही त्याला आधारभूत नाही. त्याच्यामुळं संग्राम भैयांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये नगर शहराचं विजन दिसते, विकासाचं त्यांच्याकडे नेतृत्व आहे. या नगर शहरामध्ये त्यांनी जी केलेले विकास कामं आहेत, रस्ते, वीज, पाणी व नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या हे जे ते प्राथमिक प्रामुख्याने सोडवत आहेत, या गोष्टीला सर्व नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे व त्याच अनुषंगाने आज मी जाहीररित्या प्रवेश करून संग्राम यांचे हात बळकट करण्यासाठी व नगर शहरात पुन्हा एकदा फिर एक बार संग्राम भैया वन्स मोर या अनुषंगाने मी आज जाहीर प्रवेश केला आहे.
यावेळी महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्राम जगताप, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, कुमारसिंह वाकळे, प्राध्यापक माणिक विधाते, विनीत पाऊलबुद्धे, साहेबान जागीरदार, अमित खामकर, बाळासाहेब पवार, विकी जगताप, अभिजित खोसे, पप्पू पाटील, नदीम शेख, अमित साळवे यांसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.